हॅलो, नमस्कार. आज Diwali चा शेवटचा दिवस, पण भावनांचा नवा आरंभ, भाऊबीज. या दिवशी फक्त ओवाळणी होत नाही, तर आपल्या मनातली कृतज्ञताही उजळते. बहीण भावाचं नातं म्हणजे एक अदृश्य बंधन. कधी भांडण, कधी हसू, पण नेहमीच एकमेकांच्या पाठीशी असलेली भावना. बहिणीच्या ओवाळणीमध्ये फक्त अक्षदा नसतात, असते तिची प्रार्थना, माझा भाऊ सुखी राहो. आणि भावाच्या भेटीमध्ये फक्त गिफ्ट नसतं, असतं त्याचं आश्वासन, मी नेहमी तुझ्या मागे आहे. या दिवशी रक्ताचं नातं नाही तरी अनेक जण मनानं एकमेकांचे भाऊ बहीण बनतात, कारण भाऊबीज म्हणजे संरक्षणाचं, प्रेमाचं आणि विश्वासाचं वचन. या भाऊबीजेच्या दिवशी आपल्या बहिणीला, आपल्या भावाला आणि त्या प्रत्येक व्यक्तीला धन्यवाद द्या, ज्यांनी आयुष्यात भाऊ किंवा बहीण म्हणून साथ दिली आहे. भाऊबीजेच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.